सर, काँग्रेस कुठेतरी विरोधामध्ये जी भूमिका पाहिजे ती दिसत नाही. म्हणजे आता आपल्याकडे बीसी प्रश्नाने भीषण पाणी टंचाई आहे.
हा.
भीषण पाणी टंचाईचा हा मुद्दा आलाय, जलजीवनचा मुद्दा जो घेतला.
पालघर जिल्ह्यापुरती मला सांगा.
हा, पालघर जिल्ह्यापुरती.
तुम्ही मला कल्पना दिला तर मी, कारण का मी नवीन आहे.
पालघर जिल्ह्यातच पाणी टंचाईचा सुद्धा मुद्दा चालू आहे.
पालघर जिल्ह्यापुरती, कारण TV TV9 चॅनलने हा मुद्दा पुन्हा उचलला होता, भीषण पाणी टंचाई दाखवली होती. जलजीवनच्या योजना ह्या अधुऱ्या पडलेल्या कुठे, शासन सरकारकडे आता निधीच नाही आहे, म्हणजे योजना आणायच्या पण निधी नाही आहे. मग या विरोधात तुम्ही काय आवाज उठवणार का नाही?
पालघर आता तुमच्या माध्यमातूनच जेव्हा आम्हाला बातम्या कळतील, ऐकलं का, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांबरोबर, संघटनेतील पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून मी काय सांगितलं तुम्हाला की देश पातळीवरचे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे मुद्दे बरोबर घेऊन सर्वात महत्त्वाचं जे ग्राम पातळीवरचे विषय आहेत, ह्या खालच्या ह्याच्यावर स्थानिक मुद्दे आहेत, त्याच्यावरती 100% तुम्हाला काँग्रेस पुढील 6 महिन्यात सक्रिय झालेली दिसेल. हे हे हा तुम्हाला विश्वास आम्ही देतो संघटनेच्या वतीने आणि त्याच्यावरती माझा स्वतः स्वतः निरीक्षण असेल, त्याच्यावरती माझा स्वतःचा अंकुश असेल.
ग्रामीण भागातले
साहेब, येथील शेतकऱ्यांना अजून भाताचे पैसे मिळाले नाहीत, त्या संदर्भात आपण काय करणार आहात का?
100%. काल परवा मी प्रांतांशी पण बोललो आणि जिल्हाधिकाऱ्यांची भेट येणाऱ्या काळामध्ये आम्ही घेणार आहोत सगळे मिळून शिष्टमंडळ, की जे भाताचे पैसे असतील, नंतर तो कुठलं एक विषय आहे तिकडे पालघरला, कसं सांगितलं त्यांनी तो आपल्याला मनोज, बुलेट ट्रेन आहे आणि दुसरं काय सांगितलं ते कुठला तो हा, वडोदरा नाही.
मुंबई वडोदरा.
सर, वाडा भिवंडीची पण कठीण समस्या आहे.
नाही नाही, तो नाही, दुसरा एक विषय सांगितला ना त्यांनी आपल्याला, प्रफुल्ल, तो पत्रकारांनी आपल्याला सांगितलं, वन काय वाढवण प्रकल्प आहे.
वाढवण.
या सगळ्या विषयांवर 100% आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत. पाणी टंचाई का आहे या भागामध्ये? एवढं पाणी असताना, तानसा, वैतरणा, भातसा बितसा धरणं असताना पाणी टंचाई का आहे हे जाणून घेण्याचा प्रश्न आणि ज्याला पाण्याचं विकेंद्रीकरण आपण म्हणतो, सत्तेचं विकेंद्रीकरण, डिसेंट्रलायझेशन किंवा डिस्ट्रीब्युशन ज्याला म्हणतो, ते का होत नाही आहे? पाण्याची पाईपलाईन्स पंचायत समितीच्या दृष्टिकोनातून नळ योजना.
साहेब, वाड्यातून बारमाही वाहणाऱ्या पाच नद्या आहेत.
हा हा
वाड्यातून बारमाही वाहणाऱ्या पाच नद्या आहेत.
एक्झॅक्टली. मग ह्यासाठी काय करायला पाहिजे, शासनाचं लक्ष कुठे केंद्रित करायला पाहिजे, टेक्निकल काय प्रॉब्लेम्स आहेत. मी अभ्यासक आहे बेसिकली, मी वकील आहे परंतु मी अभ्यासक आहे की योजना कशा राबवल्या गेल्या पाहिजे या दृष्टिकोनातून सूचना देऊन, लेखी सूचना देऊन त्या अंमलात आणण्याच्या दृष्टिकोनातून मग कशी आंदोलन घ्यावे लागतील, कशा बैठका घ्याव्या लागतील, कशी शिष्टमंडळ भेटावे लागेल, वेळ पडल्यास कशी PIL हायकोर्टात PIL करून की बाबा लोक जर इथे टॅक्सपेयर आहेत, लोक जर इथे या ठिकाणी ग्रामपंचायती वसलेल्या आहेत, मग इथे पाणी का नाही, आम्ही त्यांना भाग पाडू आपण शासनाला 100%.
पालघर जिल्हा झाल्यापासून ग्रामीण भागातले जे रस्ते आहेत, ज्याच्यासाठी म्हणजे जिल्हा वेगळा झाला विकासासाठी, तर त्या ग्रामीण भागातले जे रस्ते आहेत याच्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभाग खूप मोठा भ्रष्टाचार म्हणून म्हणजे सगळीकडे चर्चेला आहे, कारण रस्त्याची अतिशय दुरावस्था झालेली आहेत बऱ्याचशा ठिकाणी.
आणि काही ठिकाणी रस्ते झालेले आहेत आणि म्हणजे निकृष्ट दर्जे झाले आहेत, काही झालेलेच नाही आहेत, बिलं काढून घेतलेली आहेत. तर या अशा ठिकाणी काँग्रेस काय करणार त्या ठिकाणी?
बघा, वसईवरनं काल मी परवा 18 तारखेला वसईवरनं भिवंडीला गेलो, तोही रस्ता खराब आहे. आज मला लोकांनी सांगितलं की भिवंडीवरनं वाड्याला येऊ नका, पूर्वी मी यायचो, बरोबर, रस्ता खराब आहे, म्हणून मी वाशिंद मार्गे आत्ता आलो. हा रस्ता मला बरा वाटला. आणि काही रस्ते मला आता मी काल परवा आपण कुठे गेलो, डहाणूवरनं बोईसर मार्गे, हां, तलासरीवरनं डहाणू आणि डहाणूवरनं पालघरला गेलो, रस्ता चांगला होता. मला अजून भौगोलिक परिस्थिती जाणून घ्यायची, रस्ते वगैरे खराब का आहेत, त्याच्या वर्क ऑर्डर्स, त्याच्या टेंडर्स कधी काढलेले आहेत, त्याच्या वर्क ऑर्डर्स कधी मिळवलेले आहेत, घेतलेले आहेत, त्याचे ॲग्रीमेंट्स काय आहेत, की त्याच्या करारनाम्यातल्या काय अटी शर्ती आहेत, त्यांनी कुठला प्रकारचा डांबर वापरला पाहिजे, कुठला BM वापरला पाहिजे, कुठल्या प्रतीचा AC वापरला पाहिजे, त्याने खाली स्ट्राटा काय टाकला पाहिजे, मुरूम टाकला पाहिजे, खडी टाकली पाहिजे, किती इंच टाकली पाहिजे, या सगळ्याचा अभ्यास येणाऱ्या काळामध्ये मी एक शिबिर घेईन. आता बेसिकली या सगळ्यातली माहिती थोडीशी मला असल्या कारणाने सिव्हिल कॉन्ट्रॅक्टमधली ती माहिती घेऊ. हे जसं तुम्ही म्हणा धरणाचं की खेकड्याने धरण पोखरलं, बरोबर ना? हां, तर ह्या मुद्द्यांवर न जाता एक्झॅक्टली बेसिकली काय प्रॉब्लेम आहे ठेकेदारीमध्ये, ठेकेदारांना काय प्रॉब्लेम आहे, दलाली किती घेतली जाते, टक्केवारी किती घेतली जाते, या सगळ्यांकडेही लक्ष देऊन PWDचे अधिकारी यांना जरा चाप बसवू. येणाऱ्या काळामध्ये हा निधी किती येतो त्यापेक्षा हा निधी डांगे साहेब कसा वापरला जातो आणि त्याच्यात उद्दिष्ट कशी गाठली जातात हे महत्त्वाचं आहे. याच्यावरती 100% आम्ही अभ्यास करू आणि 6 महिन्यानंतर आम्ही सतत महिन्याला आम्ही तुम्हाला भेटू, पण 6 महिन्यानंतर आमचा आवाज बुलंद करून 6 महिन्यात आम्ही पुढची दिशा ठरवू आणि याच्यावरती आम्ही जोपर्यंत विरोधक दबाव टाकत नाही, तर ठाण्यात तुम्ही बघाल आम्ही प्रत्येक विषयावरती दबाव टाकतो, नाहीतर मग ते सुस्ताड होतात. म्हणजे आम्ही जरी सत्ताधारी असलो आम्ही सुस्ताड होतो आणि ते अधिक सुस्ताड होतात, कारण का त्या आमची पोटं भरलेली आहेत, त्यांची रिकामी आहेत, म्हणून 10 वर्षात ते ओरबडायचा प्रयत्न करतात. आता तुम्ही बघाल की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, आता उपमुख्यमंत्री झाले, 10 वर्षात विकासाच्या नावाखाली ठाण्यातच अजून बराचसा विकास प्रलंबित आहे, तर महाराष्ट्राचा विकास होणं त्याला त्याच्यासाठी पुरोगामी हे लागते, दृष्टी लागते, दुरोगामी दृष्टी लागते, जी इंदिरा गांधींनी विजन ठेवलं. आज तुम्ही मोबाईल वापरताय राजीव गांधींबरोबर, जे विजन काँग्रेसकडे आहे सर्वांना बरोबर घेऊन जायचं. सर्वात महत्त्वाचं जाती धर्मातली तेढ बाजूला ठेवून विकासाच्या मुद्द्यावर सर्वांगीण विकास सर्व घटकांचा करायचा, व्यापाऱ्यांचा असो, शेतकऱ्यांचा असो, रोजच्या ह्याच्यावरती रोजगार करणाऱ्या आदिवासी बांधवांचा असो, सगळ्यांचा विकास आणि महिलांचं संरक्षण, महिला सक्षमीकरण हे सर्वात महत्त्वाचं. बेरोजगारी, इंडस्ट्रियलायझेशन, आज बऱ्याचशा इंडस्ट्रीज बंद पडल्या आहेत, याच्यावरती का त्यांची कारणं आहेत हे सगळ्यांवरती 100% सखोल अभ्यास करण्याची काँग्रेस कार्यकर्त्यांना गरज आहे. ते येणाऱ्या काळात आम्ही करू आणि मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.
ज्या प्रकारे भाजपने सदस्य नोंदणीचं अभियान राबवलं, तसेच सोशल मीडियाचा वापर मोठ्या प्रमाणात म्हणजे आज भाजप करत आहे, त्याप्रकारे कुठेतरी त्याच प्लॅटफॉर्मवर काँग्रेस कमी पडत आहे असं वाटत नाही का?
नाही, बघा, कुठलं साधन वापरायचं आणि कुठलं माध्यम वापरायचं हाच याचा दुसरा प्रश्न आहे. भाजपने आपण सर्व जाणतो, आपले आई वडील आजोबा पणजोबा एका अंतर्देशीवरती क्विट इंडिया मुवमेंट असेल, देशाची स्वराज्याची हे असेल, शिवाजी महाराजांची हिंदवी स्वराज्याची हे असेल, त्यावेळेस काय मोबाईल आणि सोशल मीडिया नव्हता. त्यावेळेस फक्त एका लखोट्यावरती आपण आंदोलन एका दिवसात उभारलं जायचं. महात्मा गांधींनी जी आंदोलनं घेतली तिला बोलावं वरती संगीताताईला, तुम्ही जी आंदोलनं, सिकंदरबाई तुम्ही पण यावरती, ती जी आंदोलनं आपण घेतली, उभा केला आणि स्वराज्याचा लढा आपण उभा केला, तो लढा त्यावेळेस माध्यमं नव्हती पण लढा उभा राहिला. केसरी पेपर होता लोकमान्य टिळकांचा, पूर्ण महाराष्ट्रभर पसरायचा. आज महाराजांनी पूर्ण देशभर हिंदुत्वाचा मराठी हिंदुत्व का मिळवा हिंदू एका ह्याच्यात केला, आपण लढाई उभी केली. तर सोशल मीडिया हाच एक माध्यम आहे असं काही नाही. सोशल मीडिया आता एक मी सांगतो तुम्हाला बुमरँग होणारं माध्यम आहे. आज बीजेपीने वापरलं ते माध्यम 2014ला खोटं बोलून त्या माध्यमाच्या ह्याच्यातूनच, आणि त्याच्यामुळे त्यावेळेचा जो मतदार होता युवक, जो 35% मतदार होता या देशातला, त्यातला 80% तिकडे वळला. पण आता परिस्थिती बदललेली आहे, युवक पण हे झालेले आहे आणि सोशल मीडियाचा दुधारी तलवार आहे. त्यामुळे मला असं वाटतं सोशल मीडियापेक्षा ग्रासरूट लेवलला जाऊन ती दुनिया दिखताय वो बिकताय तो भाग वेगळा, परंतु शेवटी केलेली कामं पुसून जात नाही. मी माझ्या भागात 20 वर्ष नगरसेवक आहे, मी काय जास्ती सोशल मीडियावर नसतो, माझे बॅनर्स किंवा मी उद्घाटन, पण लोक जाणतात, सक्षम लोकांना माहिती आहे, हळूहळू लोकांना कळतं. लोक एकदा चूक करतात, दोनदा चूक करतात, पण लोकांना कळलंय, आता कळत चाललंय. आणि त्यामुळे जर आपण सक्षम पर्याय नेतृत्व या ठिकाणी आणि प्रतिनिधित्व दिली ग्राम पातळीवर, जिल्हा पातळीवर, जिल्हा परिषद सदस्य चांगले सक्षम आपण दिले, सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं, तर मला वाटतं हा सोशल मीडिया बाजूला राहील. आपण सक्षमपणे एक चांगला पक्ष म्हणून किंवा नेतृत्व म्हणून पुढे.